Daily Update News नव जय हिंद क्रीडा मंडळाच्या वतीने पाच ते सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणावर आयोजित करण्यात आलेल्या स्वर्गवासी चिंतामणी पांडे यांच्या प्रित्यर्थ राज्यस्तरीय या खो खो स्पर्धेचं उद्घाटन बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता पार पडणार आहे स्पर्धेमध्ये संपूर्ण विदर्भातून पुरुष आणि महिला गटातील एकोणतीस नामांकित मंडळाचे संघ सहभागी होणार आहेत या उद्घाटन सोहळ्याला खासदार संजय देशमुख आमदार बाळासाहेब मांगोळकर माजी मंत्री मदन येरावार अखिल भारतीय खो खो महासंघ दिल्लीचे सहसचिव चंद्र जाधव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंदारपथी जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण विदर्भ खो खो संघटनेचे अध्यक्ष सुधीर निंबाळकर महासचिव संजय इंगळे वुमेन्स एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ऍडव्होकेट अमरचंद दडा सहसचिव मोहन गांधी एज्युकेशन सोसायटीचे सचिव धनंजय पांडे कैलासवासी बाळासाहेब पांडे पतसंस्थेचे उपाध्यक्ष सुभाष अतकर यांच्यासह इतर मान्यवर मंचावर उपस्थित राहणार आहेत दररोज सकाळी सात दुपार दुपार ते दुपारी एक आणि दुपारी चार ते रात्री बारा या कालावधीत सामने खेळवले जाणार आहे या स्पर्धेमध्ये दे तब्बल एकोणतीस संघांमधील चारशे पन्नास सहभाग असणार आहे त्या सर्व सहभागी संघाच्या खेळाडूंची निवास आणि भोजन व्यवस्था मंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे अभ्यंकर कन्या शाळेच्या प्रांगणावर मैदान तयार करण्यात आले असून प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली आहे स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंसाठी लाखो रुपयांची पारितोषिके देण्यात येणार आहे त्यामुळे या स्पर्धा पाहण्यासाठी आणि खेळाडूंच्या पाठीवर कौतुकाशी थाप देण्यासाठी शहरवासियांनी स्पर्धेला आवश्यक भेट द्यावी असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष विनायक बोदडे उपाध्यक्ष बाळासाहेब दौलतकर सचिव प्रशांत वानखेडे खो खो संघटनेचे प्राध्यापक विकास टोणे प्रदीप वानखेडे अमोल बोदडे अविनाश जोशी प्राचार्य जयंत चतुर सुनील वानखेडे विलास किनवटकर कैलाश शिंदे नमोद बल्लाळ कैलास राऊत सचिन दरेकर अजय निनगुरकर जम्मू लालूवाले पंकज रोहनकर आशिष पारलेवार अमोल ढोले यांनी केलाय पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार बक्षीस वितरण बक्षी या स्पर्धेचं नामदार संजय राठोड यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी रात्री आठ वाजता पार पडणार आहे यावेळी जिल्हाधिकारी विकास मीना जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता जिल्हा क्रीडा अधिकारी घनश्याम राठोड शिवसेना समन्वयक पश्चिम विदर्भ पराग पिंपळे खेतानी फाउंडेशनचे अध्यक्ष सलीम खेतानी गोदावरी अर्बनचे व्यवस्थापकीय संचालक धनंजय तांबेकर विदर्भ खो खो असोसिएशनचे अध्यक्ष सुधीर निंबाळकर महासचिव संजय इंगळे यांच्यासह इतर पाहुणे मंचावर उपस्थित राहणार आहेत या मंडळाचे संघ होणार सहभागी स्पर्धेत नागपूर शहर पोलीस विदर्भ युथ क्रीडा मंडळ कटोल राजापेठ स्पोर्टिंग क्लब अमरावती अनंत क्रीडा मंडळ अकोला बुलढाणा जिल्हा खो खो असोसिएशन बत्सगुळ क्रीडा मंडळ वाशिम विदर्भ क्रीडा मंडळ गडचिरोली महाराष्ट्र क्रीडा मंडळ नागपूर क्रांतीज्योती क्रीडा मंडळ चंद्रपूर छत्रपती संभाजी क्रीडा मंडळ बरोला छत्रपती क्रीडा मंडळ नागपूर तुळसाभवानी क्रीडा मंडळ परतवाडा विदर्भ क्रीडा मंडळ काटोळ तुळजाई क्रीडा मंडळ खल्लार शेषस्मृती क्रीडा मंडळ तळवेल साई युवा क्रीडा मंडळ अमरावती अमरावती ह्युमिनिटी क्रीडा मंडळ परतवाडा तालुका क्रीडा संकुल वरोला सहयोग क्रीडा मंडळ हिंगणा न्यू तुळजाई परतवाडा फ्लाय क्रीडा मंडळ राळेगाव यासह नव जय हिंद मंडळ यवतमाळ या संघाचे खेळाडू सहभागी होणार आहेत